आजची युनिक रेसिपी बनणार आहे आपली फिश करी. तुम्ही कधी बघितली नसेल तर आज नक्की बना, एंडपर्यंत पाहत राहा. याच्यामध्ये खूप सारे तुम्हाला नवीन टिप्स मिळतील बघायला. तर नवीन असाल माझ्या चॅनलला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. AIK चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जबरदस्त एमी अशी फिश करी बनवणार आहे, तर एंडपर्यंत पाहत राहा आणि एन्जॉय करत राहा. तर चला आज आपण मस्त जबरदस्त अशी फिश करी बनवणार आहे. तर चला, मी घेतलेली आहे 1 किलो फिश. पाहू शकता तुम्ही, मस्त एकेरी काटा राहते याच्यामध्ये आणि खाण्याला सुद्धा खूप टेस्टी राहते. तर तुम्ही 1 किलो घेतलेली आहे मी, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याची क्वांटिटी करू शकता. घरामध्ये मेंबर जास्त असेल तर जास्त वाढवा, कमी असतील तर कमी करू शकता, तर तुमच्यावर डिपेंड आहे. तर याला मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बेसिनमध्ये सुद्धा याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर चला मी मस्त स्वच्छ धुते याला. चला तर मी स्वच्छ अशी फिश धुवून घेतलेली आहे, बघू शकता छान मस्त. तर आपल्याला फिशसाठी कोटिंग करायची आहे तयार. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धा टीस्पून हळद, नंतर घालायची आहे अर्धा टीस्पून आपल्याला मिरची पावडर, थोडी कमी जास्त करू शकता, आणि अर्धा टीस्पून घ्यायचा आहे मीठ. तर आता हे तिन्ही जीव एक करून घ्यायचे आहे आपल्याला आणि आपल्याला मसाले थोडे थोडे घेऊन अशाच पद्धतीने कोटिंग करायची आहे. तर आपल्याला एक फिशचा तुकडा घ्यायचा आहे, मस्त अरतून परतून त्याला बाहेरून एक कवर अशी आली पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला मसाले त्याला लावायचे आहे. तर एक फिशचा तुकडा घेऊन असाच वरून आणि खालून दोन्ही बाजूला आपल्याला थोडी मसाल्याची परत लावून घ्यायची आहे, त्याच्यामुळं मस्त क्रंची होतात. आणि मसाला थोडा थोडा करूनच आपल्याला सर्व फिशेसला लावून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीने आपण हाताने सुद्धा लावू शकतात, हलक्या हाताने. तर मी तुम्हाला ते पण दाखवते. तर अशा पद्धतीने सर्व फिशेसला आपण मसाल्याची कोटिंग करून घ्यायची आहे आणि हाताने अशाच पद्धतीने हलक्या हलक्या हाताने वरून आणि खालून दोन्ही बाजूला हलक्या हाताने लावून घ्यायचे आहे मसाले. जेव्हा आपण थोडेसे फ्राय करणार आहे ना, तर मस्त अशी खुसखुशीत आणि एकदम क्रंची होतात. तर अशी तुम्ही रेसिपी कधी बघितली नसेल तर बघून बघा, छान मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार होणार आहे आणि मस्त छान खाण्याला सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने मी सर्व फिशेसला कोटिंग करून दाखवते तुम्हाला फटाफट. तर चला मग, हे बघा छान अशी कोटिंग झालेली आहे आपली मसाल्याला आणि याला 10 ते 12 मिनटं आपल्याला झाकून ठेवायची आहे. तर याच्यासाठी आपण ग्रेव्ही तयार करून घेऊ. तर चला फटाफट. चला तर मग आपल्याला सर्वात आधी चिंच घ्यायची आहे, 2-3 तुकडे मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत घालायचे आहे 5 ते 10 मिनटं. तोपर्यंत आपले मस्त अशी ग्रेव्ही तयार होते, तोपर्यंत मस्त पेस्ट तयार होतो चिंचाचा. तर चिंचामुळे खूप छान असा टेस्ट येतो ग्रेव्हीमध्ये, तर नक्की बघा तुम्ही चिंचाचा वापर करून. तर चला आता आपण त्याला भिजवत ठेवायचे आहे.
आता ग्रेव्हीची तयारी करायची आहे आपल्याला आणि मी पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये 2-3 तुकडे मी काजू आणि बदामाचे घालत आहे. तुम्ही याची क्वांटिटी जास्त कमी करू शकता. तर याला 2-3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. याचा जे कच्चापणा राहते ते दूर करायचा आहे, जास्त डार्क कलर करायचा नाही आपल्याला. तर मी स्लो गॅसवरच याला 2-3 मिनटं असेच भाजून घेणार आहे, बघू शकता. तर आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे 2 मिनटं झाल्यानंतर. आणि याच्यामध्येच मी छोटे छोटे खोबऱ्याचे जे तुकडे केलेले आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे आहे आपल्याला. मी ते काढून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी नारळाचे तुकडे घातलेले आहे, बघू शकता. याच्या जागेवर तुम्ही पावडरसुद्धा यूज करू शकता. तर थोडंसं भाजून घ्यायचं आहे लालसर. तर मी याला मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. मस्त टेस्ट येतो याचा. चला तर काढून घेऊ. तर आता याच्यामध्ये घालायचे आहे 2 मोठ्या साईजचे आपल्याला कांदा आणि याला सुद्धा लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुम्ही तुमची क्वांटिटी कमी जास्त करू शकता इथे. आणि चांगला भाजून घ्यायचा आहे 2-3 मिनिट आपल्याला. ग्रेव्ही खूप छान असा टेस्ट येतो ग्रेव्हीचा. तर आता याला आपण काढून घेऊ. मस्त भाजला गेलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आता 2 टमाटर मी कापलेले आहेत, मीडियम साईजचे आहेत, मी हे घालत आहे त्याच्यामध्ये. आणि आल्याचे तुकडेसुद्धा मी याच्यामध्येच ॲड करणार आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहे. बघू शकता जास्त आपल्याला मऊ करायचा नाही, थोडंसं भाजून घ्यायचं आहे 2-3 मिनिट. तर आता मी गॅस बंद करत आहे आणि पॅन जे गरम आहे त्याच्यामुळं सर्व भाजून जातात हे दोन्हीही. आलं आणि टमाटर हे दोन्हीसुद्धा थंड झालेले आहेत आणि मस्त याचा फाईन पेस्ट तयार करायचा आहे आपल्याला. तर मी हिरव्या मिरच्या भाजलेल्या आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकून मस्त पेस्ट तयार करून घेते आणि दाखवते. हे बघा छान मस्त पेस्ट तयार झालेला आहे आपला. आणि या स्पॉटमध्ये आपण दुसरे मसाले ते सुद्धा बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. तर याच्यामध्ये काजू बदामाचे तुकडे आणि कांदा जे आपण भाजून घेतलेले आहे, नारळाचे तुकडे ते सुद्धा आपण याच्यामध्ये बारीक असा फाईन पेस्ट तयार करायचा आहे आपल्याला, पाणी न घालता. तर हे सर्व मसाले मी ॲड करून घेते. बघू शकता तुम्ही सर्व याच्यामध्ये हे सुके मसाले आपले टाकून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायचं आहे.
तर मी हे डंट्यावाला घेतलेला आहे. पत्ते जे आहेत आपले तर ते नंतर आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे आहे. डंट्यामध्ये मस्त स्वाद राहतो, तर त्याचा इस्तेमाल जरूर करा तुम्ही. तर याला मस्त बारीक असा पेस्ट तयार करायचा आहे आपल्याला आणि पाणी घालायचं नाही अजिबात, त्याच्यामुळं स्वाद खराब होऊन जातो पाण्यामुळं. तर आपल्याला असाच पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. चला फटाफट पेस्ट तयार करून, चला तर मस्त पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. हे बघू शकता मस्त असा मी पाणी न घालता मस्त पेस्ट एकदम फाईन पेस्ट तयार झालेला आहे. तर चला दुसरी तयारी करायची आहे आपल्याला फटाफट. आता एक आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला सर्व फिश मस्त रोस्ट करून घ्यायचे आहे. तर मी याच्यामध्ये घालणार आहे 2 टीस्पून मस्त ऑइल, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. थोडं गरम झालेलं आहे बघू शकता. आणि गॅस आपला स्लो ठेवायचा आहे आणि आपण जे पीस तयार केलेले आहे एक एक करून याच्यावर आपल्याला ऑइलवर ठेवायचे आहे आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला वरतून परतून करून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनिट लागतील आपल्याला मस्त रोस्ट करायला. याच्यामुळं मस्त आपली जी करी आहे एकदम जबरदस्त बनणार आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही. जर तुमच्याजवळ नॉनस्टिक तवा नसेल तर तुम्ही लोह्याचा जो नॉर्मल तवा राहते ना त्याच्यावरसुद्धा करू शकता. तर आपल्याला हे चारी बाजूला ऑइल फिरून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये डीप फ्राय नाही करायची आहे. बघू शकता अशाच पद्धतीने फॉलो करा तुम्ही. 2-3 मिनिट लागतात एका साईडला आपल्याला. बघू शकता मी वरतून परतून आता याला पलटून घ्यायचे आपल्याला. मस्त असे क्रंची होतात आणि भाजल्यासुद्धा मस्त जातात. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही. हे बघा छान मस्त असे एका साईडला भाजल्या गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आपण याला काढून घेऊ आणि दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने तयार करू. तर हे मी काढून घेत आहे. अशाच पद्धतीने सर्व काढायचे आहे आपल्याला हळूहळू. आणि दुसरी बॅचसुद्धा मी याच्यावर फ्राय केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ग्रेव्ही तयार करायची आहे. चला फटाफट एक मोठ्या साईजची कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी भरून 2 चम्मच मोठ्या साईजचे ऑइल घालणार आहे. बघू शकता तुम्ही, ऑइली तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, बघू शकता तुम्ही.
कंटिन्यू पाहत राहा तुम्ही. आणि जे आपण सुखे मसाले केलेले आहेत ते ॲड करायचे आहे. तर मी सर्वात आधी कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि मी अद्रक लसूणचं ते पेस्ट आपण जे केलेले भाजलेले ते सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. तर मिक्स करायचं आहे सर्व. 10 ते 12 मिनटं लागतात मसाले भाजायसाठी. तर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं मीठ जर घातलं ना मस्त भाजल्या जात. हे बघा 10 ते 12 मिनटं झालेले आहे, मस्त लालसर मसाला भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आपल्याला आता दुसरे मसालेसुद्धा घालायचे. आपण जे टमाटर प्युरी आपण तयार केलेली आहे ते घालून घेऊ. याच्या आधी चांगलं याला ऑइल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग असं मस्त सुगंधी एकदम टेस्ट येतो याचा. चांगले भाजले गेलेले आहे मसाले, ऑइलसुद्धा रिलीज झालेला आहे. तर अर्धा टीस्पून घालायची आहे आपल्याला याच्यामध्ये हळद आणि अर्धा टीस्पून घालायचा आहे लाल मिरची पावडर आपल्याला आणि अर्धा टीस्पून घालायचा आहे गरम मसाला. मस्त याला एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालून घेऊ. पहिल्यांदा आपण मीठ घातलेलं आहे, आवडीनुसार घालायचं. बघू शकता छान मस्त असा भाजला गेलेला आहे. तर आपण हे जे चिंच होती आपली भिजलेली ते मस्त चाळून याच्यामध्ये बल्ब टाकून घ्यायचा आहे. तर मस्त असा स्वाद येतो त्याचा. एक वेळा बघू हा बनवून, नक्की आवडेल तुम्हाला. हे बघा छान मस्त आता मिक्स करायचं आहे आपल्याला. खट्टा मिठ्ठा मस्त स्वाद येतो याच्यामध्ये. तर आपल्याला 2-3 मिनिट असंच भाजून घ्यायचं सर्व मसाले फटाफट. बघू शकता मस्त भाजल्या गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहे कोथिंबीर, जे आपण कापून ठेवली होती तेच त्याचे डंटे आपण मसाल्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर याला पण आपण मस्त असा फिरून घ्यायचा, याच्यामुळं मस्त कलर छान येतो लालसर. तर आपण याला मस्त थोडंसं आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आपण याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं होतं आणि ग्रेव्ही कशी मस्त अशी उकळल्या गेलेली आहे, पाहू शकता. जास्त थिकही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर आपली चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण पीसेस टाकून घेऊ. तर आपल्याला सर्व एकाच वेळी टाकून घ्यायचे आहे आता. आणि कढईसुद्धा गरम आहे आणि गॅस आपण स्लोच ठेवलेला आहे. फक्त 2 मिनटं आपल्याला चालवायचं आहे याच्यामध्ये आणि बंद करायचे. ऑलरेडी आपले मस्त पीसेस फ्राय झालेले आहे, त्याच्यामुळे आपण जास्त याला शिजवायचे नाही आहे. तर आपण गॅस बंद करायचा आणि 10 मिनटं झाकून ठेवायचे आहे, त्याच्यामुळं पूर्णपणे शिजून जातात. बघू शकता 10 मिनटं झालेले आहे.
आणि आपले फिशसुद्धा मस्त असे कोट झालेले आहे. मसालासुद्धा पाहू शकता तुम्ही. तर चला, आजची फिश करी तयार झालेली आहे. बघू शकता, जबरदस्त अशी एमी आजची आपली फिश करी तयार झालेली आहे आणि मसाल्याची कोटिंगसुद्धा खूप छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि खाण्याला सुद्धा तेवढीच टेस्टी आहे. तर मी याच्यासोबत सलाड ठेवलेला आहे आणि चपाती. लागली ना तुम्हाला भूक? तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझी, तर नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, आनंदी राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.